समजून घ्या, जीएम हायब्रिड मी तुम्हाला दोन्ही सांगितलं, प्रॅक्टिकल उदाहरणासकट देतो मी तुम्हाला. आता राहिला तिसऱ्या नंबरचं बियाणं, ज्याला सरळ वाण म्हणतात किंवा देशी म्हणतात किंवा गावरान बियाणं म्हणतात. बरीच सरळ वाणं विद्यापीठाने देखील संशोधित केलेली आहेत. आता ही सगळी वाणं जी आहेत ना, ही सरळ वाणं, देशी वाणं, गावरान आपले बियाणे हे सर्वात उत्तम मंडळी, सर्वात उत्तम. आणि हेच बियाणं आम्हाला आउटडेटेड वाटतात, उत्पादन देत नाही असा आमचा मोठा गैरसमज आहे. हो, मीच सांगतोय की हा गैरसमज आहे की देशी बियाणं उत्पादन देत नाहीत. देशी बियाणं ह्या पहिल्या दोन्ही प्रकारापेक्षा अतिशय उत्तम उत्पादन देतात हे मी तुम्हाला सांगतोय. सायंटिफिकली पण सांगणार आहे आणि प्रॅक्टिकली देखील उदाहरण देणार आहे. दोन्ही गोष्टी मी तुम्हाला प्रूव्ह करतो आणि याच्यावरती खर्च देखील कमी होतो. कसा, एक एक उदाहरण देतो मी तुम्हाला आता, लक्षात घ्या जरा. आता बऱ्याच जणांना असं वाटतं, जर आता आपण खाद्यपदार्थावरती अगोदर येऊ, नंतर मी बाकीच्या उत्पादनावरती मी जातो मंडळी, जरा समजून घ्या जरा विषय. पहिला विषय असा आहे की समजा आता ज्वारी आहे किंवा बाजरी आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की ज्वारीचं बाजरीचं उत्पादन जास्त होत नाही. हा फार मोठा गैरसमज आहे आमचा. मी त्या संदर्भातले प्रॅक्टिकल मधले व्हिडिओ युट्यूबवरती टाकलेत की ज्वारी एकरी 20, 25 ते 30 क्विंटल पर्यंत कशी काढता येते हे दाखवलं मी तुम्हाला. कडबा देखील ज्वारीचा 12-12 फुटापर्यंत जातो, एकरी 1000 प्लस पेंड्या निघतात. हे ज्वारीची आमच्या गावरान ज्वारीची क्षमता आहे. गावरान ज्वारीमध्ये वेगळे वेगळे व्हरायटी आहेत. दगडी आहे, मालदांडी आहे, खानदेशातली दादर आहे, त्यानंतर पिवळा आहे, खानदेशामध्ये आणखीन एक मिळते तिला म्हणतात आपण चिकणी ज्वारी, लाल कलरची ज्वारी. हे सगळ्या ज्वारींचे प्रकार आहेत. पिवळा ज्वारी खाण्यासाठी अतिशय उत्तम, आरोग्यासाठी अतिशय उत्तम, शुगरच्या पेशंटना सगळ्यात जबरदस्त. शुगर देखील कंट्रोलमध्ये आणून डायरेक्ट कमी करून तिला नियंत्रणामध्ये आणण्याचं काम पिवळा ज्वारी करते. खपली गहू बऱ्याच जणांना माहिती आहे, खपली गव्हापेक्षा बेस्ट ही पिवळा ज्वारी, खतरनाक एकदम. चिकणी ज्वारी तशी लाल कलरची, ही ज्वारी क्षमता आमच्या 20-25 क्विंटल. मी नंतर तुम्हाला सर्वांना डायरेक्ट शेतामधला व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला टाकतो आपल्या ग्रुपवरती, जे ऑनलाईन ग्रुपमध्ये नवीन लोक जॉईन झाले त्या सर्वांना टाकतो, बघा नंतर तो व्हिडिओ. ही ज्वारीची आमच्या क्षमता आहे, हायब्रिड ज्वारीची आहे जेवढी सुरुवातीला दिलं उत्पादन, आता किती देते, किती दुर्दैव आमचं. दुसरं बाजरी, बाजरी सुद्धा मंडळी एकरी 15 पासून ते 25 क्विंटल पण उत्पादन देऊ शकते. तिला फक्त अंतरावरती लावायला पाहिजे, ते लावत नाहीत आम्ही, कारण बाजरी ही बेड करते, ही कुटुंब वर्गीयमध्ये येते, गवत वर्गीयमध्ये मोडते ती बाजरी, तिला फुटे फुटतात प्रचंड. आम्ही डायरेक्ट खूप दाट करतो बाजरीला, म्हणून त्याचं उत्पादन होत नाही. जे कोणी बाजरी करतात ना, मला संपर्क करा, मी सांगतो तुम्हाला उत्पादन कसं वाढवायचं बाजरीचं, गावरान बाजरीचं.
त्यानंतर कापसावरती या, थोडा आता खाद्यपदार्थ सोडून देऊ, तर कापसावरती येऊ. सगळ्या बियाणांबद्दल, सगळ्या जातींबद्दल बोलणं शक्य नाही आताच्या क्लासमध्ये. मी जरा एक एक उदाहरण देतो. आता कापूस फॉर एक्झाम्पल, जुना जो कापूस होता ना, देशी वाण, सरळ वाण कापसाचं, पहिली गोष्ट सांगतो मंडळी, त्या देशी बियाणावरती रसशोषक किडींचा अटॅकच होत नाही. त्याला अटॅकच माहित नाही रसशोषक किडींचा, माहितच नाही त्याला. रसशोषक किडीसाठी फवारणी विषय संपला. बोंड आळी कुठेतरी शेतामध्ये 1-2 बोंड, 3-4 बोंड किडलेले दिसतात आम्हाला, फक्त आळीनं खाल्लेले कुठेतरी. बोंड आळी सुद्धा फवारणीची गरज नाही पडत देशी बियाणांमध्ये. फक्त प्रॉब्लेम काय होता की आमचे पहिले शेतकरी हे देशी बियाणं पेरायचे शेतामध्ये, लावायचे नाही. एकरी 20-20 किलो, 25-25 किलो, 30-30 किलो लोक पेरायचे डायरेक्टली. ते अतिशय 2 फुटावरती किंवा 18 इंच वरती पेरायचे, एवढा जवळ कापूस ते लावायचे देशी. त्याला योग्य स्पेस नाही मिळायचा, त्याला योग्य वातावरण नाही मिळायचं, त्याच्या मुळा एकमेकांमध्ये घुसायच्या, त्याचे पाने एकमेकांमध्ये घुसायचे, म्हणून त्याचं उत्पादन आम्हाला कमी व्हायचं. कमी म्हणजे किती व्हायचं? एकरी 5 क्विंटल, 6 क्विंटल, 7 क्विंटल. कोणत्या बियाणाचं? देशी बियाणाचं. ज्याला फवारणी माहित नाही, ज्याला खत माहित नाही, खत पण नाही, फवारणी पण नाही, कोणीच करायचं नाही, तरी एवढा कापूस व्हायचा. आता बीटी टेक्नॉलॉजीचा खानदेशातले मंडळी सगळे जरा जागे व्हा जरासं. तुम्ही किती खतं टाकता, किती फवारणी करता, तरी सुद्धा तुमचे 5 क्विंटल ॲव्हरेज आहे. मी तुम्हाला सांगतो, या देशी बियाणाला दादालाड तंत्रज्ञानानुसार तुम्ही लागवड करा. कशानुसार? दादालाड तंत्रानुसार. कसं लागवड करायचं? 3 बाय 1.5 वर लागवड करायची ही देशी बियाणं. ह्याला गळफांद्या येतात, ह्याच्या गळफांद्या कट करायच्या, ह्याला वाढवायचं, ह्याला कट नाही करायचं, शेंडा कट नाही करायचा लवकर, ह्याला वाढू द्यायचं. अक्षरशः झुमरांसारखे त्याला बोर लागतात डायरेक्टली, बोर लागल्यासारखे पूर्ण त्याला बोंड लागतात कैऱ्यांचे. त्याला एवढा डायरेक्ट माळ पडते डायरेक्ट बोंडांची, कैऱ्याची, एवढ्या मोठ्या प्रमाणात बोंड लागतात त्या झाडाला. या वर्षी आम्ही प्रयोग केला तर तुम्हाला सांगतो, एवढा मोठा पाऊस झाला खानदेशामध्ये. मी खानदेशामध्येच प्रयोग केला होता, राणाजी राजपूतांच्या शेतामध्ये, त्यांनीच लावला होता ऑलरेडी तो कापूस, पण गळफांद्या देखील कट केल्या होत्या. एवढा पाऊस झाला भयंकर, त्याच्याकडे बीटी पण होता, बीटी बघायला बरेच जण आले होते, कापूस एकदम जबरदस्त होता. पण एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला, बीटीवरचे पूर्ण पातं गळून गेलं, काही बोंड देखील सडले, आणि ते देशीवरचे बोंड तर सडलेच नाहीत, पण पातं पण गळालं नाही. ही या देशीची कॅपॅसिटी. ज्या देशीला खत नाही दिला, ज्या देशीला फवारणी नाही केली, त्या देशीचं एकरी उत्पादन फक्त अंतरावरती लावलं आणि कटिंग केली तर 9 क्विंटल निघालं मंडळी. 9 क्विंटल बिना फवारणीचं.
काहीच नाही केलं. आणि जर त्याला व्यवस्थित खतं दिली ऑर्गॅनिक मधली आपली, आणि त्याला एक दोन फवारण्या घेतल्या चांगल्या प्रकारच्या, उत्पादन किती होईल मंडळी? 12, 13, 14, 15 पर्यंत पण जाऊ शकते याचं उत्पादन आरामात देशी बियाणाचं. खर्च अत्यंत कमी आणि धाग्याची क्वालिटी सगळ्यात बेस्ट. भारतामधला कापूस खरेदी करायला मल्टीनॅशनल कंपन्यांचा संकोच निर्माण व्हायलाय. का बरं? कारण भारतामधल्या कापसाच्या धाग्याची क्वालिटी कमजोर होत चालली, बीटीची. प्रतिभा कॉटन नावाची एक मोठी कंपनी, नंतर सर्च करा, त्यांनी नॉन बीटी मध्ये काम करायला सुरुवात केली, देशी बियाणावरती काम करायला सुरुवात केली. का बरं? कारण बीटीचा धागा चांगला येत नाहीये आणि त्याच्यापासून बनलेल्या कापडाचे दुष्परिणाम आहेत माणसाच्या शरीरावरती, ते सांगतायत. प्रतिभा कॉटन सारख्या कंपन्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, त्यांनी मध्य प्रदेशमध्ये विविध प्रकारचे प्रोजेक्ट राबवायला सुरुवात केली. आता त्यांनी NGO काढल्यात, ते CSR देतात मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना. काही शास्त्रज्ञ लावलेत त्यांनी कामाला, शास्त्रज्ञ देखील लावलेत कामाला, जे आपल्या शिबिरामध्ये येऊन गेले. प्रतिभा कॉटन मध्य प्रदेशमध्ये त्यांनी शेती देखील घेतली, एका ठिकाणी जागा बनवली पूर्ण त्यांनी, तिथे बियाणे निर्मिती करतात देशी सरळ वाण, नॉन बीटी. आणि आम्ही कुठं चाललो? बीटीकडे. काय त्या बीटीमध्ये असं सगळा शेतकरी असा पिळून निघाला त्या बीटीमध्ये, त्या GM टेक्नॉलॉजीमध्ये. जरा विचार करा मंडळी, हे प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत आहे. टमाट्याचे उदाहरण दिलं मी तुम्हाला, देशी टमाट्यांमध्ये विविध प्रकार आहेत, विविध प्रकार आहेत. काही मोठाले टमाटे आहेत, काही छोटाले आहेत, काही एकदम छोटाले आहेत गोवासारखे. चेरी टमाटा आपलं छोटं गावरान, तुमच्यापैकी प्रत्येकाने शेतामध्ये खाल्लं असेल, प्रत्येकाने खाल्लं असेल. काय जबरदस्त होती मंडळी त्याची. ते छोटंसं टमाटर, लाल टमाटर तोडलं, तोंडात टाकलं, आ हा हा, जसं काय कोणतरी चिंच आणि गुळ एकत्र मिक्स केलाय एकदम बरोबर मात्रेमध्ये, आणि त्याची चव तितकी जबरदस्त. ते चेरी टमाटर छोटंसं देशी होतं. आता काय झालं, शेतामध्ये दिसत पण नाही. का बरं? कारण आम्ही केमिकल फवारण्या सुरू केल्या, ते मरायला लागलं. नाही तर ऑटोमॅटिक शेतामध्ये यायचं आमच्या, ऑटोमॅटिक, ते कोणी लावायचं नाही. टमाट्यामध्ये मोठाले देखील टमाटे खूप जबरदस्त आहे. देशी वाण ओबड धोबड असतं फक्त वरती, ते गोल टमाटा असतं, मोठा असतं, थोडं ओबड धोबड असतं वरती. उत्पादन जबरदस्त होतं, ते लावा. खूप साऱ्या गोष्टी आहेत मंडळी, पण पक्क डोक्यात ठेवा की देशी बियाणांमध्ये चॅलेंजच नाहीये. हे सगळ्या प्रकारचे बियाणं आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांकडे उपलब्ध आहेत. नंतर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर होतो, मला व्यक्तिगत संपर्क करा. आपण सगळेजण मिळून याच्यावरती एक चळवळ चालू. पण तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो जी अत्यंत महत्वाची, खरा पार्ट आत्ता सुरू होतोय आपल्या शिबिराचा, आजच्या सत्राचा, आजच्या क्लासचा. आता इथून पुढे सुरू होतो, डोक्यात ठेवा जरा. आता जरा जागे वाकर बुडून इकडे तिकडे फिरत जे काही जण ऐकतायत ना, जरा एका ठिकाणी बसा. आता वैद्य सोबत ठेवा, अत्यंत महत्वाचा इथून पुढचा पार्ट. आता मी सांगतो तुम्हाला मंडळी, आता जे आपल्याजवळ देशी बियाणं आहे ह्या बियाणाचं आत्ता जेवढं उत्पादन होत आहे ना मंडळी, ते उत्पादन देशी बियाणाच्या क्षमतेनुसार फक्त 50% आहे. उत्पादन त्याचं कमी झालं देशी बियाणाचं. देशी बियाणा क्षमता 50% कमी झाली आहे मधल्या काही शतकांमध्ये, एक 200 वर्षांमध्ये. देशी बियाणं क्षमता ह्याच्यापेक्षा खूप जास्त आहे उत्पादन देण्याची, पण ही कमी झाली. कोणामुळे कमी झाली? ते आमच्यामुळे कमी झाली. कसं काय काय घडलं मी तुम्हाला सांगतो जरा. पहिले एक गोष्ट क्लिअर करा, हायब्रिड पेक्षा जीएम पेक्षा उत्पादन क्षमता आपल्या देशीची आता पण जास्त आहे, पण आता जेवढी आहे त्याच्यापेक्षा त्याची क्षमता दुप्पट होती, पण ती कमी झाली. कोणामुळे? आमच्यामुळे. कसं कसं घडलं, काय काय घडलं जरा मी सांगतो तुम्हाला जरा सविस्तर. जर आता लक्ष द्या, जरा खरबडून जागे व्हा, अत्यंत गरजेचं आहे. शेती विषयामध्ये अभ्यास करायचा, शेती विषयामध्ये यायचं माझे लहानपणापासून ठरलं होतं, अगदी लहानपणापासून हे पक्क होतं. मी त्या दृष्टीने सगळा कारभार करत होतो. ज्यावेळेला मी 11वीला होतो क्लासमध्ये, परभणी शहरामध्ये मी शिकायला होतो डीएसएम कॉलेजला. सकाळी सकाळी मला जरा पेपर अधूनमधून वाचायची सवय होती, रेग्युलर नव्हतो वाचत, अधूनमधून वाचायचो. ते पेपरमध्ये एकदा मी बातमी वाचली. ती बातमी अशी होती की कर्नाटकमध्ये एके ठिकाणी उत्खनन झालं होतं आणि ह्या उत्खननामध्ये त्या ठिकाणी काही माठ सापडले होते. माठ, आपले गाडगे जे कुंभार घडवतो, आणि ह्या गाडग्यांमध्ये त्या उत्खनन समितीला काही बियाणं दिसले त्या भागातले, लोकल मधले. त्यांनी ते बियाणाचे माठ तिथल्या कृषी अधिकाऱ्यांकडे देऊन टाकले. त्यांनी ते काही केविकेंना आणि काही विद्यापीठांना दिले. त्यांनी ते पेरून बघितले. पेरून बघितल्यानंतर त्या लोकांना फार मोठा झटका बसला, कारण ते बियाणं जवळपास 80% उगवले होते. त्याचं जर्मिनेशन 80% झालं होतं. हा त्यांना खूप मोठा धक्का होता. उत्खननात सापडले एका ठिकाणी, इतिहास उकलन समितीला सापडले ते, आणि ते 80% जर्मिनेशन झालं त्या बियाणांचं. आजकालच्या बियाणांचं जर्मिनेशन 75% पण होत नाही. ताजं बियाणं, आत्ताचं बियाणं. लोकांना कापूस लावला, एक्स्ट्रा एक बॅग आणावीच लागते लावायला, परत तूट लावायला, मधामध्ये जे खाडा पडलेला असतो ते लावायला. आणि त्या उत्खनन समितीला, तिथल्या त्या कृषी अधिकाऱ्यांना, तिथल्या त्या केविकेंना, तिथल्या त्या विद्यापीठांना आणखी नंतर एक मोठा झटका असा बसला की ते बियाणं हे 13व्या शतकामधलं होतं, जे माठामध्ये सापडलं होतं. म्हणजे आजपासून 700 वर्ष जुनं ते बियाणं होतं माठामधलं. बघा मंडळी, या ठिकाणी दोन घटना फार मोठ्या घडल्या. एक तर 700 वर्षापर्यंत हे बियाणं त्या माठामध्ये सुरक्षित राहिलंच कसं, आणि दुसरी गोष्ट अशी होती की त्या बियाणाची उगवण क्षमता, जर्मिनेशन पॉवर ही 80% झालीच कशी.
उत्तम उत्पादन दिलं त्यांनी त्या बियाणांनी. हा मोठा प्रश्न होता सर्वांना. नंतरच्या वरती बऱ्याच गोष्टी मी वाचण्याचा प्रयत्न केला, त्या लेखाबद्दल परत नंतर लेख येतात का मी हे बघण्याचा प्रयत्न केला, पण नंतर लेख आलाच नाही. मग तो प्रश्न माझ्या मनात होताच की अरे असं कसं काय घडलं. मला पक्क माहिती होतं की आपल्या आजूबाजूच्या म्हाताऱ्या माणसांजवळ ह्याचं उत्तर नक्की असेल खेडेगावांमध्ये. मग सहज मी माझ्या आजीजवळ एकदा बसलो, आजीला विचारायला लागलो. आम्ही तिला बाई म्हणायचो प्रेमानं, जे 100 वर्ष जगली पूर्ण प्रॉपर, आत्ता गेली मागच्या वर्षी. तर मला आजीने सांगितलं म्हणे आम्ही जुनं बियाणे गाडग्यामध्ये साठवायचो म्हणे. मी म्हणलं कसं? मग त्यांनी ते सांगायला सुरुवात केली आणि सोबत मला काही ग्रंथांमध्ये, जुन्या ग्रंथांमध्ये काही गोष्टी आणखीन सापडल्या, काही श्लोक सापडले शेतीविषयातल्या ग्रंथांमधले. ते श्लोक आणि आजीचं बोलणं मॅच होत होतं. मग पूर्ण मी प्रॉपर सार काढलं. कसं काढलं मी तुम्हाला सांगतो. बियाणं भारतामधलं अतिशय प्रगत होतं. आत्ता जेवढं बियाणाची उत्पादन क्षमता होती त्याच्यापेक्षा दुप्पट होती देशी बियाणांची. ते कशामुळे? ती प्रोसेस होती एक प्रगत प्रोसेस, आणि ती प्रोसेस प्रत्येक शेतकऱ्याला पाठ होती, प्रत्येक शेतकऱ्याला माहिती होती. काय प्रोसेस होती? समजा फॉर एक्झाम्पल शेतामध्ये आता ज्वारी किंवा गहू उभा आहे, ते काय करायचे की कोणत्या ज्वारीचं धाट चांगलं मजबूत पडले, कणीस मोठं लागले, दाणे आतमध्ये चांगले मजबूत भरले, असे कणस असे धाट शेतकरी काय करायचे, मोजून काढायचे बाजूला एकट, हे बनवायचे, पेंडी बनवायचे, त्याचं कणीस बाजूला काढायचे, त्या कणसामध्ये दाणे काढायचे, ते दाणे एक समान निवडून घ्यायचे, एक समान. आणि त्या दाण्यांना आपल्या ग्रंथात पण सांगितलंय आणि पहिले शेतकरी सुद्धा करायचे की त्या दाण्यांना माघ महिन्यामध्ये, माघ महिना म्हणजे कोणता, हा महिना, माघ आणि फाल्गुन या महिन्यामध्ये, माघ आणि फाल्गुन आत्ता असतो, माघ महिना आत्ता सुरू होतो फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारी मार्च एप्रिल या 3 महिन्यांमध्ये माघ आणि फाल्गुन महिना येतो. तर या 3 महिन्यांमध्ये सगळ्या प्रकारची बियाणं, ती मक्याची असू द्या, मका असतो ना आपला देशी मका देखील असू द्या, कोणतं बियाणं असू द्या, तर या सर्व बियाणांना माघ महिन्यामध्ये 7-8 दिवस ते काय करायचे, ऊन द्यायचे, रात्रीचं चांदणं पण द्यायचे, खणखण चंद्राचा प्रकाश देखील द्यायचे 7 दिवसांपर्यंत. नंतर त्याला जमा करायचे. बघा बरं, पहिल्यांदा बीज निवडलं, बीज निवडून त्याला चाळून एक समान दाणे घेतले, 7 दिवस त्याला वाळवलं चंद्राच्या प्रकाशात आणि सूर्याच्या प्रकाशामध्ये. ती वाळवायची एक प्रोसेस आहे आणखीन, थोडं इन डिटेल मध्ये आता नाही बोलता येणार, नंतर आपल्याला निवास शिबिर झाले, जरा काही जण झाले त्यांना सगळ्यांना माहिती. हा विषय इन डिटेल मध्ये निवास शिबिरामध्ये प्रॅक्टिकल होतो आपला. आता निवास शिबिर आहे पुढच्या 6 तारखेला, 6 मार्चला, 6 मार्च ते 11 मार्च तुम्ही येऊ शकता, छत्रपती संभाजीनगरला आहे.